माझे नाव प्रगती सुधाकर काठोळे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा रत्नापूर हिस्सा हे आहे. मी इयत्ता तिसरीत शिकते. मी आज तुमच्यासमोर इयत्ता तिसरीतील कविता सादर करणार आहे. ती तुम्ही शांतचित्तेने ऐकावे. ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती सम जीवन जगले ते देशासाठी लढले. तो तुरुंग ते उपवास, सोसला किती वनवास, कुणी फासावरती चढले ते देशासाठी लढले. झगडली झुंजली जनता, मग स्वातंत्र्य झाली माता, हिमशिखरी ध्वज फडफडले ते देशासाठी लढले. हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला, जय गीत गाऊया आपुले ते देशासाठी लढले.